दिनांक 18 जुलै 2025 रोजी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात एका पानटपरीवरून सुगंधी सुपारी, तंबाखू आणि विविध पत्त्यांच्या मिश्रणातून तयार केलेल्या अवैध ओला मावा व सिगारेट यांची विक्री करताना आरोपी जमीर ख्वाजा हुसेन शेख याला पोलिसांनी ताब्यात घेतले होते. सदर उत्पादने मानवाच्या आरोग्यास घातक, विषारी व अपायकारक असूनही त्यावर कोणतेही वैज्ञानिक चेतावणी चिन्ह किंवा माहिती नसल्याचे निष्पन्न झाले होते. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात विविध कलमाद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी आरोपीस अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली होती. त्यानंतर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला. सदर जामीन अर्जावर झालेल्या सुनावणीत ॲडव्होकेट बाणदार यांनी मुद्देसूद युक्तिवाद करताना नमूद केले की या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांची अधिकृत फिर्याद प्राप्त नसताना व त्यांना पाचारण न करता पोलिसांनी थेट अटक केली. ही कारवाई कायद्यात बसणारी नाही. हा युक्तिवाद मान्य करून जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपी सशर्त जामीन मंजूर केला आहे. या युक्तिवादात ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना ॲडव्होकेट सचिन कोरवी, ॲडव्होकेट यासिन पेंढारी, ॲडव्होकेट सुहेल बाणदार व परवेज मुजावर यांचे सहकार्य लाभले.